नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि जी अपडेट या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगत आहे की आता दिवाळीपर्यंत 100% संपणार आहे या ठिकाणी देशातील उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्यामुळे इथून पुढे आता कांद्याच्या बाजार भावात होणार आहे प्रचंड बदल, ज्याच्यामुळे आता इथून दिवाळीपर्यंत कांद्याच्या बाजार भावात येणारे प्रचंड तेजी. कारण आता या ठिकाणी देशामध्ये उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा हा दिवाळीपर्यंत 100% संपुष्टात येणार आहे. जर दिवाळीपर्यंत उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा संपला तर याचा मग आपल्याला कांद्याच्या दरावरती इथून पुढे कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसणार आहे. याच्यामुळे इथून दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं राहू शकतो आणि कांद्याच्या बाजारभावात किती तेजी येऊ शकते आणि या तेजीमध्ये मग कांद्याचा जो बाजारभाव आहे तो दिवाळीपर्यंत कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नाची आपल्या सर्वांना जर अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की आता दिवाळीपर्यंत देशातील उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा 100% संपणार आहे, ज्यामुळे कांदा बाजारभावात येऊ शकते तुफानी तेजी. पण कशी समजून घ्या.
बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित असेल की मागच्या 4-5 महिन्यापासून ज्या बाजारभावाची, ज्या तेजीची आपण वाट बघत आहात ती तेजी आणखीन आली नाही. पण लक्षात घ्या मित्रांनो, चाळीतला जो कांदा आहे तो कांदा आता या ठिकाणी डॅमेज व्हायला लागलाय. म्हणून मागच्या 4 दिवसांमध्ये आपण बघत आहोत की मोठ्या प्रमाणात जो कांदा आहे तो बाजारात येत आहे. याच्यामध्ये FAQ म्हणजे जबरदस्त क्वालिटीचा कांदा कमी आहे. कांदा कुठेतरी आपल्याला सडलेला दिसत आहे, कांदा कुठेतरी कोंब आलेला त्या ठिकाणी दिसत आहे, कुठे चोपडा कांदा दिसते. मग अशा परिस्थितीमध्ये समजून घ्या की चाळीतील कांद्याची परिस्थिती या ठिकाणी एकंदर चांगली नाही. आणि सूत्रांच्या माहिती अनुसार आता शिल्लक जो कांदा आहे तो कांदा एकदम कमी आहे. पण आणखीन एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, नेपाळची कांदा खरेदी आज न उद्या सुरूच होणार आहे. बांगलादेशची कांदा खरेदी 20 तारखेपासून वाढणार आहे आणि श्रीलंकेची कांदा खरेदी जरी 15 ऑक्टोबर पासून वाढणार असली तरी देखील याचा परिणाम मात्र होणार आहे. आणि लक्षात घ्या की उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी असल्यामुळे आणि जो साठा दिवाळीपर्यंत संपण्याची दाट शक्यता असल्यामुळे कांद्याचा बाजारभाव इथून पुढे प्रचंड तेजी दाखवणार. 2-4 दिवस आपल्याला कांद्याची आवक वाढली म्हणून भाव दबावात दिसतील, पण भविष्य या ठिकाणी उज्ज्वल आहे, कारण खरीप कांदा उत्पादन सुद्धा घटले. यामुळे लक्षात घ्या की कांद्याचा जो बाजारभाव असणार आहे तो आपल्याला या ठिकाणी सुरुवातीला 2000 आणि उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा दिवाळीपर्यंत संपत आला की 2500 पर्यंत पोहोचताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात असणं स्वाभाविक आहे, साहजिक आहे. पण मी सांगतो की जास्त अपेक्षा न बाळगता 2000 पाशी भाव पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल. कारण भविष्यात बिहारच्या निवडणुका ज्यामुळे सरकार भाव नियंत्रणात ठेवणार आहे. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर करा व्हिडिओस लाईक, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला करा शेअर आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.